हे बघा मित्रांनो, अशा असतात आपल्या महाराष्ट्रात वीटभट्ट्या. आणि हे बघा, इथे आता हे असं विटा बनवण्याचं काम चालू आहे. आणि इथे लोक असे विटाच्या थप्प्या लावतात, म्हणजे विटा, कच्च्या विटा एकावर एक ठेवतात आणि अशा विटा बनवल्या जातात. हे आपल्या महाराष्ट्राची पद्धत आहे. आणि हे बघा, ही माझ्या मित्राची वीटभट्टी आहे. आणि हे बघा कशा आहे कच्च्या विटा, बघून राहिले तुम्ही. तर हे बघा, या अशा कच्च्या विटा बनवल्या जातात. आणि हा व्हिडिओ तुम्ही जरूर बघा आणि याला लाईक, सबस्क्राईब आणि जितकं शेअर करता येईल इतर राज्यात तिथं शेअर करा. तर तिकडची पद्धत कशी असते ते ते सांगण्यासाठी. आता हळूहळू आपण चाललेलो आहे वीटभट्टीकडे, जिथं आहे तिथे, जिथे लावलेली आहे. आणि ही जवळपास सात ते आठ लाखाची, आठ लाख विटा आहे याच्यामध्ये. आणि नऊ रुपयाची एक वीट, नऊ रुपयाची म्हणजे एक हजार विटा नऊ हजार रुपयात. याच्यात कोळसा असतो. आता हे काही दिवसातच हे म्हणजे दोन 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 तीन दिवसातच हे सुरू होईल वीटभट्टी. बघा, हे बघा, ही दुसऱ्या वीटभट्टीची तयारी सुरू आहे. म्हणजे अशा चार ते पाच सहा भट्ट्या इथे माझा मित्र लावतो आणि त्याला घरामध्ये तीन रुपयापर्यंत, चार रुपयापर्यंत ही वीट पडते आणि नऊ रुपयाला तो विकतो. बघा तुम्ही, असं स्वतःचं ट्रॅक्टर असते त्यांचं आणि असं वर विटा रचल्या जातात, कच्च्या विटा त्याच्यावर त्या भट्टीवर चढवल्या जातात. त्याच्यात दगडी कोळसा आणि तो कोळसा ठेवलेला आहे, तुम्ही बघू शकता तो कोळसा. आणि असं वर विटा रचण्याचं काम चालू आहे हळूहळू. आणि अशी याला कसं असते, तहसीलदाराची परवानगी पाहिजे, तहसीलचा परवाना पाहिजे मातीसा आण माती आणण्यासाठी. आणि हे क हे कच्चं बनवणं सुरू आहे. आणि हे सर्व माझ्या गावचेच लोक आहे. हा दगडी कोळसा बघा, हा चंद्रपूरवरून आणला जातो.
आणि आज मी स्वतः इथे गेलो कारण माझ्या मित्राचं मित्राचा आग्रह होता की दादा तुम्ही एकदा वीटभट्टीवर जरूर या आणि आमचा व्हिडिओ आपल्या आपल्या महाराष्ट्रात लोकांना दाखवा, असं त्याचं म्हणणं होतं. त्यासाठी मी इथं आलो. आणि हे बघा खाली, बघा खाली हे शंकर आहे, त्याची बायको आहे. हां, आणि हा आमच्या गावचा कारलीचा आहे पोरगा आणि तो इथे वीटभट्ट्या विटा कच्च्या विटा तो बनवून राहिला. बघा बघा, हं, असं तो आता तो तिथे टाकेल. बघा, ते एक हे असतं, साचा असतो. हा बघा मी स्वतः आहे. हां, आणि ते तिथे वि त्या साच्याला विसळून पुन्हा आणखी त्याच्यात टाकून राहिला. बघा तुम्ही, इतकं सोपं काम हे असतं. आणि यांना जवळपास एका दिवसात एक हजार रुपये हे लोक कमवतात. एका दिवसात एक हजार. अंगावरचं काम असतं हे, अंगावरचं. हां, तो साचा बघा कसा लोखंडी साचा आहे. हो बघा. हां, हे बघा मी इथे चहा घेत आहे. ही आमच्या गावची हा म माझा श संजय रामधन काळे माझ्यासोबत उभा आहे. हे मी इथे वीटभट्टीवर पहा. हां हां.